नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, निर्यात खुली झाल्यानंतर कांद्याला समाधानकारक भाव मिळाला. लासलगाव बाजार समितीत सकाळ सत्रात उन्हाळ कांद्याला सरासरी 2100 रुपयांचा दर मिळाला. त्यामुळे काही अंशी शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. गेल्या अनेक दिवसांपासून निर्यातबंदी असल्याने शेतकऱ्यांना कवडीमोल दरात कांदा विक्री करावा लागत होता. त्यामुळे निर्यात खुली करण्यासाठी शेतकऱ्यांकडून वेळोवेळी केंद्राला साकडे घालण्यात येत होते. अखेर ऐन निवडणुकांच्या रणधुमाळीत केंद्राने काही अटी शर्तीवर निर्यात खुली करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे लागलीच बाजार समित्यांमध्ये काही प्रमाणात दर वाढण्यास सुरुवात झाली. सद्यस्थितीत उन्हाळ कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. आज सकाळच्या सत्रात लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याची अंदाजे 550 क्विंटल आवक झाली. या कांद्याला प्रति क्विंटल मागे कमीत कमी 800 रुपये ते सरासरी 2100 रुपये दर मिळाला. त्यामुळे दुपारच्या सत्रात नेमका किती भाव मिळतोय हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कांदा निर्यातीसाठी कमीत कमी निर्यात मूल्य 550 अमेरिकन डॉलर प्रति टन असायला हवे. याचाच अर्थ निर्यातदारांना 46 ते 47 रुपये प्रति किलोच्या खाली कांदा विकता येणार नाही. याशिवाय कांद्यावर 40% एक्सपोर्ट ड्युटी कायम असणार आहे. मध्यंतरी व्यापाऱ्यांनी आणि निर्यातदारांनी ग्राहक संरक्षण मंत्रालयाला पत्र देऊन 800 अमेरिकन डॉलर प्रति मे पॉईंट टन भावाप्रमाणे कांदा निर्यात करण्याची तयारी दाखवली होती. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.